संकट तुम्हाला संपवत कधीच नसतात. और ज्या कोल्हापूरच्या मातीमध्ये राजर्षी शाहू छत्रपतींनी वसा आणि वारसा आम्हाला दिला की Dr.Babasaheb Ambedkar या जगाचं ज्ञानतीर्थ आहे, त्या ज्ञानतीर्थाला मदत शिक्षणासाठी करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांना राजर्षी शाहू छत्रपतींनी केलंय. त्या Dr.Babasaheb आंबेडकरांकडे काय होतं? अरुण नरके फाउंडेशन आज कित्येक तरुणांच्या बाबतीत ती भूमिका घेत आहे, शाहूंचा तो वारसा चालवतं, ही कौतुकाची बाब आहे. काय होतं बाबासाहेब आंबेडकरांकडे? बाबासाहेब आंबेडकरांची कुठली परिस्थिती होती? उमऱ्याच्या बाहेर बसावं लागायचं. आमच्या विनायकजींना माहीत असेल, अनेकांना माहीत असेल, बाबासाहेब आंबेडकरांना उमऱ्याच्या बाहेर बसावं लागायचं. या देशामध्ये इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रज अधिकारी जर त्या शाळेमध्ये इन्स्पेक्शनला आले आणि पाचवीच्या वर्गातले बाबासाहेब उमऱ्याच्या बाहेर बसलेले आहेत, सगळी वर्ग मुलं उमऱ्याच्या आत बसलेली आहेत आणि इन्स्पेक्शनसाठी आलेले अधिकारी वर्गातल्या पोरांना प्रश्न विचारायचे, एकाही पोराला प्रश्नाचं उत्तर यायचं नाही. उमऱ्याच्या बाहेर बसलेलं पाचवीच्या वर्गातलं हे पोरगं हात करायचं प्रत्येक प्रश्नाला आणि सांगायचं मी देतो साहेब उत्तर. आणि अधिकारी म्हणायचे, शिक्षकाला म्हणायचे, अहो तुमच्या शाळेची लाज या उमऱ्याच्या बाहेर बसलेल्या पोरानं राखली, आत बसलेल्या एकाही पोराला प्रश्नाचं उत्तर येत नाही, बाळा काय नाव तुझं? आणि बाबासाहेब इंग्रज अधिकाऱ्यांना सांगायचं, साहेब मला भिवा म्हणतात, माझं नाव भीमराव रामजी आंबेडकर. आणि मग अधिकारी म्हणायचे, बाळा सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलीस, पण एक शेवटचा प्रश्न तुला विचारतो. बाबासाहेब म्हणायचे, साहेब विचारा, काही हरकत नाही. आणि अधिकारी म्हणायचे, सांग भिवा. अधिकारी म्हणायचे, सांग भिवा, या पृथ्वीपासून सगळ्यात दूरचा ग्रह कोणता? आणि पाचवीच्या वर्गातले बाबासाहेब असे खाली मान घालायचे, डोळ्यात अश्रू यायचे आणि इंग्रज अधिकाऱ्यांना सांगायचे, साहेब या पृथ्वीपासून सगळ्यात दूरचा ग्रह कोणता मला माहीत नाही, पण माझ्यासाठी सगळ्यात दूरचा ग्रह वर्गाच्या कोपऱ्यामध्ये ठेवलेला पाण्याचा माठ आहे. वर्गाच्या कोपऱ्यामध्ये ठेवलेल्या पाण्याच्या माठाला हात लावायचा अधिकार ज्या Dr.Babasaheb आंबेडकरांना नव्हता, इतकी परिस्थिती त्यांची बिकट होती, व्यवस्थेनं परिस्थिती करून टाकली होती, तरी सुद्धा स्वतःच्या काळजाचं रक्त आपल्या लेखणीला पाजत देशातल्या सर्वोत्तम विद्यापीठांमध्ये शिक्षण घेऊन स्वतःच्या त्या लेखणीच्या माध्यमातून या देशाचं संविधान निर्माण करत सर्वसामान्यांच्या हाती दिल्लीच्या तख्ताला खाली खेचून आणण्याचं सामर्थ्य बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हातामध्ये दिलंय. अरे ज्या कोलंबिया विद्यापीठात बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घ्यावं, मोठं किती होता आलं पाहिजे. घे उंच भरारी मला विषय दिलाय म्हणून सांगतो, उंच भरारी किती घेता आली पाहिजे. भरारी घेणं म्हणजे काय? आयुष्यात सर्वाधिक श्रीमंती संपत्ती कमावणं याचा अर्थ मी भरारी घेणं समजत नाही. मोठं किती होता आलं पाहिजे तर बाबासाहेब आंबेडकरांच्या इतकं मोठं होता आलं पाहिजे. ज्या बाबासाहेबांना उमऱ्याच्या बाहेर बसावं लागायचं, शाहूंनी मदत करावी, बाबासाहेब कोलंबिया विद्यापीठात शिक्षणाला जावेत आणि कोलंबिया विद्यापीठातून या देशात परत यावेत आणि बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा त्याच अमेरिकेमधल्या एखाद्या निग्रो म्हणवल्या जाणाऱ्या जातीमधल्या बराक ओबामा नावाच्या पोरानं घ्यावी आणि अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन ते पोरगं व्हावं आणि त्याच अमेरिकेमधल्या कोलंबिया विद्यापीठाच्या बाहेर वेशीवरती त्याच बराक ओबामांच्या हस्ते Dr.Babasaheb आंबेडकरांच्या पुतळ्याचं उद्घाटन व्हावं, पुतळा उभा राहावा आणि त्या पुतळ्याच्या खाली शब्द लिहावेत, the symbol of knowledge Doctor Bhimrao Ramji Ambedkar. जगाच्या ज्ञानवेशीवरती उमऱ्याच्या बाहेर बसावा लागलेल्या पोराला जगाच्या ज्ञानवेशीवरती या जगाचं ज्ञानतीर्थ म्हणून शोभावं लागावं. मला वाटतं इतकं मोठं होता आलं पाहिजे, इतकी उंच भरारी आम्हाला घेता आली पाहिजे.